नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी तुम्हाला माहितच आहे, या ठिकाणी आपण या ठिकाणी काय करत आहोत तर TET एक्झामच्या विद्यार्थ्यांसाठी आन्सर की घेऊन आलेलो आहोत पेपर 1च्या परिसर अभ्यासाची, बरोबर आहे. तर परिसर अभ्यासामध्ये जे 30 प्रश्न दरवर्षी विचारतो आयोग, यावर्षी सुद्धा परिसर अभ्यासाचे 30 प्रश्न विचारलेले आहे. तर मित्रांनो, मी गजानन सैरिसे आपलं सर्वांचं EDUCARE CLASSES AMRAVATI या ऑफिशियल युट्यूब चॅनलला स्वागत करतो. आता आपण बघणार आहोत की 2025 म्हणजे आजच्या डेटमध्ये, ठीक आहे, जे प्रश्न आपल्याला विचारलेले आयोगाने, बरोबर आहे, किती प्रश्न विचारले 30 परिसर अभ्यासाचे, तर त्याचे आन्सर फक्त बघूया, एक्सप्लेनेशन आज बघणार नाही, उद्या परवा आपण एक्सप्लेनेशन बघूया याचं डिटेलमध्ये, कारण आज तुमच्याकडे पेशन्स नाही, आज तुम्ही पेपर देऊन आलेला आहोत, सर आन्सर नेमकं कोणते आहेत. तर मित्रांनो फटाफट फटाफट आपण आन्सर घेऊया या ठिकाणी, ठीक आहे. चला, आणि पहिलाच प्रश्न अगदी जबरदस्त विचारलेला आहे की अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? छत्रपती संभाजीनगर. कोणता येईल? छत्रपती संभाजीनगर. पूर्वीचं नाव औरंगाबाद, कोणतं होतं? औरंगाबाद. ठीक आहे, नेक्स्ट दुसरा बघा, खालीलपैकी अदृश्य व्यापार करणारी व्यक्ती कोण? सराफा दिसतो, बरोबर आहे. कुंभाराचं काम दिसते, शेतकऱ्याचं काम दिसते. डॉक्टर, ठीक आहे, सेवा, बरोबर आहे, दिसते का काम? नाही, म्हणून अदृश्य. Right answer is option number 2. ध्रुवाकडे बाष्पीभवनाचा वेग कसा असतो? माहिती आहे तुम्हाला, पृथ्वी, ध्रुव या ठिकाणी जे काही समुद्र वगैरे नद्या वगैरे असेल, बाष्पीभवन अत्यंत कमी, अत्यंत कमी, कमी कमी, अत्यंत कमी, अत्यंत कमी. ऑप्शन नंबर 4. थंड प्रदेशातील हिम, पहा लक्षात ठेवा, बर्फ आणि हिम या दोन मध्ये फरक आहे. थंड प्रदेशातील हिम हे कसे असतात? पहा लक्षात ठेवा, बर्फ पारदर्शक असतात, बर्फातून आरपार दिसते. हिम अपारदर्शक असतात. कसे असतात? अपारदर्शक. ऑप्शन नंबर 4. ठीक आहे, बघा मित्रांनो 30 सेकंदाला फक्त 5 मिनिटं लागेल आपल्याला 30 प्रश्नांना. ठीक आहे, पहा काय म्हटलंय, खालील पर्यायापैकी पश्चिम वाहिनी नदी कोणती? तर पश्चिम वाहिनी कोणती आहे? पहा मित्रांनो लक्षात घ्या, तुंगभद्रा पूर्व वाहिनी, बरोबर आहे. गोमती या ठिकाणी लक्षात ठेवा, पूर्व वाहिनीच म्हणूया आपण. शोण नदी, ठीक आहे, तर सर्व कशा पूर्व वाहिनी दिसते आहे? तर लुनी नदी, ऑप्शन नंबर 1. पुष्करदरी, लक्षात ठेवा, अरवली पर्वतामध्ये उगम. Right answer is option number 1. ISRO हे कशाचे संक्षिप्त रूप आहे? लॉंग फॉर्म काय? इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, बरोबर आहे. Option number 1 is right answer. ठीक आहे, खालील पर्यायापैकी मृदेची सुपीकता कशामुळे असते? मृदेची सुपीकता लक्षात ठेवा, ठीक आहे, काय असते पहा, तर मृदेचा जो सामू आहे तो 6.7 ते 7.5 या दरम्यान जर असेल किंवा 6 ते 8च्या दरम्यान असेल तर मृदा सुपीक राहते. सेंद्रिय पदार्थाचे प्रमाण जास्त असेल, बरोबर आहे, तर काय मृदा सुपीक असते, अगदी बरोबर आहे. तर मृदेची सुपीकता कमी कशामुळे होते हे कारण आहे का? नाही. वेगवेगळी पिके घेतली तर मृदेची सुपीकता टिकून राहते, कमी होत नाही. मृदेचा सामू 8 पेक्षा जास्त असणे, आताच म्हटलं आपण, ठीक आहे, पीएच व्हॅल्यू म्हणजे सामू किती पाहिजे? 6.7 ते 7.5 किंवा 6 ते 8च्या दरम्यान असला तर व्यवस्थित आहे मृदा. परंतु जास्त होत असेल किंवा कमी होत असेल पीएच व्हॅल्यू तर काय होते? मृदा सुपीक राहत नाही, सुपीकता कमी होते. म्हणजे option number 3 is right answer, बरोबर आहे. चला त्यानंतर पहा, अग्निबाणाचं प्रक्षेपण कार्य रिकामी जागाच्या नियमाशी संबंधित आहे. तर न्यूटनचे आपल्याला नियम माहित आहे, बरोबर आहे. तर थर्ड लॉ आहे ऍक्शन रिएक्शन, बरोबर आहे. तर न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम येतं लक्षात मित्रांनो. पहा, आईस्क्रीम तयार करताना व ते थंड ठेवण्यासाठी कशाचा उपयोग होतो, बरोबर आहे. सायन्सचा क्वेश्चन आहे मित्रांनो, पहा लक्षात घ्या, किती नंबरचा प्रश्न आहे पहा, तर 129 नंबरचा प्रश्न आहे, बरोबर आहे. गोठलेल्या कार्बन डायऑक्साइडमुळे, गोठलेल्या कार्बन डायऑक्साइडमुळे ऑप्शन नंबर 1, आईस्क्रीम तयार करताना आणि थंड ठेवण्यासाठी, तर गोठलेल्या कार्बन डायऑक्साइड, ठीक आहे, पहिला ऑप्शन पहा लक्षात ठेवायचं. 130, रक्तातील अतिद्राव्य स्नायू वेगळे करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो, बरोबर आहे. तर पहा या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर येते आहे तुमचं ऑप्शन नंबर 2, बरोबर आहे. ऑप्शन नंबर 2 अपकेंद्री पद्धत, कोणती येईल? अपकेंद्री पद्धत, ठीक आहे मित्रांनो. चला त्यानंतर पहा, हिमालयातील नद्यांना उन्हाळ्यात पूर येण्याची क्रिया कोणती? मित्रांनो हिमालयामध्ये बर्फ आहे, उन्हाळ्यामध्ये तो काही प्रमाणात पितळतो, तो वितळतो, बर्फ वितळल्यामुळे काय होतो, तो नद्यांमध्ये मिक्स होतो आणि नद्यांना पूर येतात, बरोबर आहे. ही तुम्हाला कन्सेप्ट सुद्धा सांगितली होती. मला क्लासमध्ये एका विद्यार्थ्याने प्रश्न विचारला होता, सर पंजाबमध्ये जे बाळ आली होती कशामुळे आली होती, तर हे सुद्धा एक त्यामध्ये कारण आहे, लक्षात ठेवा. तर याला मेल्टिंग सिस्टीम म्हणतात, बरोबर आहे, किंवा विलयन बदल सुद्धा याला आपण म्हणू शकतो, बरोबर. 131 1, ठीक आहे. तर पहा लक्षात ठेवा, विलयन बदल ऑप्शन नंबर 1 याचं राईट आन्सर येणार आहे. पहा मित्रांनो, फक्त 19 क्वेश्चन राहिलेले आहे. काय म्हणतात, खाली सांध्याचे प्रकार आणि हाड यांच्या जोड्या दिलेल्या आहेत, त्यातील अयोग्य जोडीचा पर्याय कोणता, बरोबर आहे. तर याच्यामध्ये सिंपल आहे मित्रांनो, माहिती आहे तुम्हाला, हा हात आहे तुमचा हात, हे बिजागिरीचा सांधा, ठीक आहे, बिजागिरीचा सांधा, बिजागिरी माहिती आहे ना, आपल्या दरवाजाला असतं, दरवाजा असा उघडतो असा बंद होतो, गोल फिरतो का तो नाही, ठीक आहे. लक्षात ठेवायचं, बिजागिरीचा सांधा म्हटलं तर काय पाहिजे, 2 अ 2 अ, संपला विषय, दुसऱ्या ऑप्शन मध्येच नाही, ऑप्शन नंबर 4. येता लक्षात मित्रांनो. 132 अगदी बरोबर उत्तर आहे याचं. 132चं काय आहे उत्तर पहा, ठीक आहे, 132चं ऑप्शन नंबर 4 उत्तर येणार आहे. क्लिअर. चला बघा त्यानंतर पहा काय म्हटलेलं आहे, डीओटी डॉट ही उपचार पद्धती कोणत्या आजारासाठी वापरली जाते? अगदी बरोबर, क्षयरोग, क्षयरोगसाठी वापरली जाते, बरोबर. त्यानंतर पहा, खाली बांधकाम साहित्य व त्यांचे मूळ स्रोत दिलेले आहेत, त्यातील विसंगत चुकीची जोडी कोणती आहे, वेगळी जोडी कोणती आहे, पहा लक्षात ठेवा. वाळूपासून काच तयार होतो, अगदी बरोबर, बरोबर आहे, येता लक्षात. मातीपासून विटा तयार होतात, अगदी बरोबर. चुनखडीपासून सिमेंट तयार होते, अगदी बरोबर, ठीक आहे. तर कास्यापासून लोखंड, पहा लक्षात ठेवायचं, कांस्यापासून लोखंड या ठिकाणी आपल्याला उत्तर घ्यावं लागेल. तर ऑप्शन नंबर 3 या ठिकाणी काय तुमचं करेक्ट आन्सर येणार आहे. जिभेवरच्या, पहा काय म्हटलं, 135, 15 क्वेश्चन राहिलेला आहे. जिभेवरच्या छोट्या छोट्या उंचवट्यांना काय म्हणतात? जिभेवरील छोट्या छोट्या उंचवट्यांना काय म्हणायचं, तर रुची कलिका, बरोबर आहे. पहा चेक करूया, 135 चं उत्तर यस, रुची कलिका, टेस्ट बड, काय म्हणतात त्याला, टेस्ट बड असं म्हणतात, बरोबर आहे. चला लक्षात ठेवायचं. पहा छत्रपती शिवाजी महाराजांचे विश्वासू सहकारी व त्यांची जबाबदारी यांची अयोग्य जोडी कोणती? तर पहा इथं काय झालेलं आहे, तुम्ही अष्टप्रधान मंडळ पाठांतर केलं आणि तुम्हाला हे प्रश्न आलेले आहेत. पहा काय म्हणतात, तर या प्रश्नामध्ये दोन ऑप्शन इथं पहा लक्षात ठेवायचं. आरमार दलातील अधिकारी होते मोहम्मद कुली खां, अगदी बरोबर. शिवरायांचे वकील होते काजी हैदर, हे सुद्धा बरोबर. तुमचं ऑप्शन आहे ऑप्शन नंबर 1 किंवा ऑप्शन नंबर 3 मध्ये आहे. पायदळातील जे अधिकारी आहे ना नूरबेग, तर हे शहाजी राजांच्या वेळेस होते. कोणाच्या वेळेस होते? शहाजी राजांच्या वेळेस. आणि शिवरायांचे वकील, सॉरी स्वराज्यातील जे सरदार आहे सिद्धी हिलाल, तर सिद्धी हिलाल हा शिवाजी महाराजांच्या विरुद्ध होता. सिद्धी हिलाल हा काय होता? शिवाजी महाराजांच्या विरुद्ध होता, बरोबर आहे. तर आता दोन उत्तर आहे पहा लक्षात ठेवा. नूरबेग हे शहाजी राजांच्या वेळेस होते, तर ते नूरबेग शहाजी राजांच्या वेळेस होते, बरोबर. म्हणजे शिवाजी महाराजांच्या वेळेस काय झाले असेल, ते कंटिन्यू झाले असेल, बरोबर आहे. त्यामुळे ते आपण बरोबर घेणार आहे. चुकीचं कोणतं घेणार आहे? तर स्वराज्यातील सरदार सिद्धी हिलाल. तर आपलं राईट आन्सर कोणता येणार आहे? Option number 3. Chhatrapati Shivaji महाराजांचे विश्वासू सहकारी आणि त्यांची जबाबदारी, चुकीची जोडी कोणती आहे? तर ऑप्शन नंबर 3, कारण हे काय होते? सिद्धी हिलाल शिवाजी महाराजांच्या विरुद्ध होते. ठीक आहे, तर थोडं यामध्ये लक्षात ठेवायचं, ऑप्शन 1 किंवा 3 मध्ये उत्तर होऊ शकते, परंतु 99% उत्तर 3 यायला पाहिजे, परंतु 1% मध्ये तुम्हाला 1 नंबर सुद्धा उत्तर येऊ शकते. ठीक आहे, चला त्यानंतर बघा, रियासतकार गोस सरदेसाई यांनी स्थिर बुद्धी या विशेषणाचा वापर कोणाच्या संदर्भाने केलेला आहे? पहा लक्षात ठेवा, एक विशेषण आहे स्थिर बुद्धी, ठीक आहे, हे कोणाला म्हटलेलं आहे? कोणी? रियासतकार गोस सरदेसाई. तर छत्रपती संभाजी महाराज, महाराणी ताराबाई, महाराणी आपलं छत्रपती राजाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर कोणतं आहे? छत्रपती शिवाजी महाराज, अगदी बरोबर. स्थिर बुद्धी, अतिशय डोक्याने, ठीक आहे, यांनी इथे काम केलेलं दिसते आपल्याला मराठा साम्राज्यामध्ये, बरोबर आहे. ठीक आहे, आणि मराठा साम्राज्य सर्वांना माहिती आहे, शिवाजी महाराज म्हटलं तर. ठीक आहे, चला तर याचा राईट आन्सर काय येणार आहे? ऑप्शन नंबर 4 या ठिकाणी उत्तर बरोबर येणार आहे. रामायण आनंद सागर यांनी लिहिलं, तर भारत एक खोज हे कोणी लिहिलेलं आहे? ठीक आहे, तर पहा लक्षात ठेवा, श्याम बेनेगल, बरोबर आहे, अगदी बरोबर उत्तर आहे पहा श्याम बेनेगल, यस, अगदी बरोबर उत्तर आहे. 38चं काय येईल? 1. भारतात हैदराबाद संस्थांचे विलिनीकरणास विरोध करणारी संघटना कोणती? भारतात हैदराबाद संस्थानाचे विलिनीकरण, ठीक आहे, भारतामध्ये हैदराबाद संस्थानाचे विलिनीकरणास विरोध करणारी संघटना कोणती? तर पहा लक्षात ठेवा, म्हणजे हैदराबाद संस्थान हे स्वतंत्र राहिलं पाहिजे, भारतात सामील झालंच नाही पाहिजे. ठीक आहे, तर याला विरोध करणारी संघटना कोणती होती? बरोबर आहे, तर हैदराबाद संस्थानाचे विलीनीकरण विरोध करणारी संघटना कोणती कोणती होती? रजाकार संघटना. कोणती होती बेटा? रजाकार संघटना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर बघा 1991 या आर्थिक वर्षातील राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरील महत्वाच्या घडामोडी खालीलपैकी कोणत्या? ठीक आहे, हे तुम्हाला सांगायचं आहे. पहा, आर्थिक उदारीकरणास सुरुवात, सोव्हिएत युनियनचे विघटन, जगातील शीतयुद्धास काय झाली होती? तर सुरुवात झाली होती. ठीक आहे, या ठिकाणी जे योग्य उत्तर पाहिजे आपल्याला, ठीक आहे, 1991 या आर्थिक वर्षातील राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील महत्वाच्या घडामोडी खालीलपैकी कोणत्या? तर कोणत्या आहे? फक्त अ आणि ब, म्हणजे आर्थिक उदारीकरणास सुरुवात, सोव्हिएत युनियनचे विघटन. तर ऑप्शन नंबर 1, बरोबर आहे. तर अ आणि ब तुम्हाला काय लागेल? बरोबर लागेल. तर महत्वाचे जे घडामोडी होते ते होते 2, बरोबर आहे. लक्षात ठेवायचं ऑप्शन नंबर 1 अ आणि ब. क्लिअर मित्रांनो? चला अगदी बरोबर उत्तर आहे. पहा पहा काय म्हटलं, फक्त 10 प्रश्न राहिलेले आहे तुमचे. ठीक आहे, आता हे 10 प्रश्न अत्यंत सोप्या पद्धतीने हा पेपर आलेला आहे. ठीक आहे, काही कठीण नाहीये, थोडा एक रेग्युलर क्लास वगैरे रिव्हिजन वगैरे यावर डिपेंडेड हा क्लास होता, बरोबर आहे. पहा लक्षात ठेवा हा पेपर होता. ठीक आहे, तर इथं पहा या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे 141 नंबरचा प्रश्न. तर या ठिकाणी बघा काय म्हटलंय, आधुनिक भारताच्या इतिहासाचा कालखंड हा प्रामुख्याने कोणाच्या कारभाराचा काळ मानला जातो? तर भांडवलदार लोक आणि ब्रिटिश लोक, बरोबर आहे. काय लक्षात ठेवायचं, तर भारताच्या इतिहासामध्ये आधुनिक भारत जर म्हटलं तर आपल्याला काय दिसते, तर भांडवलदार लोक आहेत, बरोबर, ब्रिटिश लोक आहेत, तर यांची सत्ता आपल्याला भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर, ठीक आहे, तर उंचावलेली आपल्याला दिसते. ठीक आहे, ऑप्शन नंबर 2 141 तर ऑप्शन नंबर 2 अगदी बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, नेक्स्ट महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती. ठीक आहे, पहा लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ ही संस्था विद्यार्थ्यांसाठी कोणते मासिक प्रकाशित करते? तर कोणतं मासिक विचारायला, कोणतं मासिक प्रकाशित करते? तर किशोर हे मासिक प्रकाशित करते, बरोबर आहे. 142 अगदी बरोबर उत्तर आहे किशोर, बरोबर आहे, यस किशोर. नेक्स्ट काय म्हटलंय पहा, स्वातंत्र्य संग्रामातील एक काकोरी कट नावाची घटना आहे, तर खालील पर्यायातील कोणत्या घटनेशी संबंधित आहे? माहिती आहे आपल्याला, ठीक आहे, की काय केलं होतं आपण, तर ते रेल्वेमधील सोनं लुटलं होतं, खजाना लुटला होता, बरोबर आहे. तर रेल्वेतून नेल्या जाणाऱ्या सरकारी खजिन्याची लूट, तर ऑप्शन नंबर 2 चितगाव या ठिकाणी नाही पाहिजे. पहा थोडे विद्यार्थी कन्फ्युज झाले असेल चितगाव मध्ये. ठीक आहे, चला त्यानंतर पहा काय म्हटलं 144 संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात मावळा या टोपण नावाने वर्तमानपत्रामध्ये व्यंगचित्रे कोणी काढली होती? बरोबर आहे, पहा प्रश्न व्यवस्थित, संयुक्त महाराष्ट्र आंदोलन यामध्ये मावळा या टोपण नावाने वर्तमानपत्रात व्यंगचित्र कोणी काढली होती? तर इथं लक्षात ठेवायचं तुम्हाला 144 नंबरचा प्रश्न आहे. ठीक आहे, कोण आहे? बाळासाहेब ठाकरे, बरोबर. काय आहे तर बाळासाहेब ठाकरे. ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे का वर्तमानपत्रामध्ये काम करायचे, नंतर त्यांच्या वडिलांना विचारून त्यांनी काय केलं होतं, विचार विनिमय करून शिवसेना पक्ष स्थापन केला होता, बरोबर आहे, बाळासाहेब ठाकरे. ठीक आहे, तर मावळा या नावाने ते टोपण नावाने वर्तमानपत्रात व्यंगचित्र काढायचे. ठीक आहे, चला आता राज्यसभेबद्दल तर किती वेळा आपण डिस्कस केलेला आहे, युट्यूबच्या सिरीजमध्ये सुद्धा डिस्कस केलेला आहे. राज्यसभा, ठीक आहे, 250 सदस्य असतात एकूण, बरोबर आहे. ठीक आहे, 38 + 12 लक्षात ठेवायचं. राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे, राज्यसभा हे द्वितीय सभागृह आहे, राज्यसभा कधीच बरखास्त होत नाही, कायमस्वरूपी काय आहे सभागृह आहे. आणि इथं म्हटलं राज्यसभा कनिष्ठ आहे का? नाही, वरिष्ठ आहे, कनिष्ठ नाही. कनिष्ठ काय आहे? लोकसभा आहे. तर ऑप्शन कोणतं येणार आपलं राईट? ठीक आहे, तर चुकीचं उत्तर कोणतं आहे? तर ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, चला चारच प्रश्न आले मित्रांनो. पहा काय म्हणतात, खालील पर्यायापैकी राष्ट्रपती कोणाची नेमणूक करत नाही, बरोबर आहे.
खालील पर्यायापैकी राष्ट्रपती कोणाची नेमणूक करत नाही? ठीक आहे, या ठिकाणी पहा 146 नंबरचा प्रश्न आहे, अगदी बरोबर आहे पहा. तर राष्ट्रपती कोणाची नेमणूक करतात? निवडणूक आयुक्ताची, संपूर्ण जेवढे काही राज्यपाल असेल सर्वांची. ठीक आहे, त्यानंतर बघा काय म्हणतात, उपराष्ट्रपती यांची, तर सर्वांची नेमणूक ते करतात, पंतप्रधानाची नेमणूक करत नाही. म्हणजे राईट आन्सर कोणतं येणार आपलं? ऑप्शन नंबर 2, बरोबर आहे. तर पहा लक्षात ठेवा, अगदी बरोबर उत्तर येत आहे या ठिकाणी. त्यानंतर पहा 147 नंबरचा प्रश्न आहे, पहा काय म्हणतात, तर खालील पर्यायापैकी अयोग्य विधान कोणते आहे ते ओळखायचं आहे. 5 पेक्षा कमी लोकसंख्या असणाऱ्या 2 किंवा 3 गावांसाठी घटक ग्रामपंचायत असते. ठीक आहे, हे चुकीचं म्हणजे असं म्हणूया आपण. ठीक आहे, बरोबर विधान आहे. ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी सरपंचावर असते, अगदी बरोबर आहे. ग्रामसेवकाची नेमणूक गट विकास अधिकारी करतो, हे सुद्धा बरोबर आहे. प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किमान, लक्षात आलं पहा प्रश्न कुठे दडलेला आहे, किमान किती पाहिजे? 4 सभा पाहिजे, 6 नाही. किती पाहिजे? 4 सभा पाहिजे, बरोबर आहे. ठीक आहे, तर इथं लक्षात ठेवायचं ऑप्शन नंबर 2, बरोबर आहे. चला त्यानंतर पहा, सूर्यास्तानंतर वाहणारे वारे कोणते? सूर्यास्तानंतर वाहणारे वारे कोणते? तर याचं उत्तर पाहिजे आपल्याला मतलई वारे, बरोबर आहे. काय पाहिजे? मतलई वारे, बरोबर आहे. परंतु इथं काय म्हटलेलं पहा, ऑप्शन आहे का मतलई वारे? नाही. मग काय, तर लक्षात ठेवायचा हा पर्वत असतो ना, तर या पर्वतावरून रात्रीचे वारे काय येतात? खाली येतात दरीमध्ये, त्याला दरीय वारे सुद्धा म्हणतात किंवा त्याला पर्वतीय वारे सुद्धा म्हणतात. तर काय येईल आपलं उत्तर? पर्वतीय वारे. ठीक आहे, बघा मित्रांनो दोनच प्रश्न आलेले आहे, पहा येथे लक्षात ठेवायचं. कोणत्या हवामानात बाष्पीभवनाची क्रिया मंदावते? कोणत्या हवामानामध्ये बाष्पीभवनाची क्रिया मंदावते? मला एक सांगा, वातावरण जर दमट असेल तर बाष्पीभवन क्रिया फास्ट होईल का? नाही. तर दमट वातावरणामध्ये काय होते? बाष्पीभवनाची क्रिया मंदावते. जास्तीत जास्त याचं उत्तर दमट किंवा थंड दोन पैकी येऊ शकते, बरोबर आहे. ठीक आहे, तर आपलं राईट आन्सर इथं काय घ्यायचं आहे? दमट. आणि शेवटचं बघा काय म्हटलंय, इयत्ता 5वीच्या वर्गातील विद्यार्थी व शिक्षक अलिबाग येथे अभ्यासपूरक कामासाठी गेले तर त्यांनी कोणत्या अध्यापन पद्धतीचा वापर केला? सहल पद्धती, निरीक्षण पद्धती, प्रवास पद्धती, दिग्दर्शन पद्धती. ठीक आहे, तर शेवटचा प्रश्न आहे कोणती आहे? प्रवास पद्धती. अरे सरळ आहे ना, ते सहलीला गेले तर प्रवास केला ना, तर विद्यार्थी आणि शिक्षक अलिबाग येथे अभ्यासपूरक कामासाठी गेले, काय झालं? तर प्रवास पद्धती. कोणती पद्धती आहे? प्रवास पद्धती. तर मित्रांनो बघा या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण तिसरी प्रश्न आपण अतिशय कमी वेळामध्ये या ठिकाणी पाहिलेले आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. तर हे सर्व असं सांगूया आपण की 99% सर्व उत्तर हे बरोबर आहेत, बरोबर. ठीक आहे, तर एक संभाव्य उत्तरदारिका तुम्हाला मिळालेली आहे मित्रांनो. तुम्ही जे प्रश्न सोडवलेले आहे एक वेळा टॅली करा, किती बरोबर आहे किती चूक आहे, बरोबर आहे. ठीक आहे मित्रांनो, तर आजच्या लेक्चरमध्ये थांबूया आणि या सर्व प्रश्नांची उत्तर उद्या किंवा परवाला आपण एक्सप्लेनेशन सहित बघूया. आणि CTET आणि TET च्या बॅचेस उद्यापासून सुरू होत आहे मित्रांनो, ऑनलाईन ऑफलाईन मोडवर, बरोबर आहे. तर तुम्ही EDUCARE CLASSESचं ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन काय करायचं असेल, ऍडमिशन करायची असेल तर, बरोबर आहे.
केंद्र प्रमुख बॅच सुद्धा आपण लॉन्च केलेली आहे. तर या सर्व माहिती तुम्हाला मिळेल. तर EDUCARE CLASSESच्या युट्यूब चॅनलला तुम्ही बघू शकता, खूप सारे कंटेंट आपण TET, CTET, TET, बरोबर आहे, त्यानंतर NET, SET, केंद्र प्रमुख यासाठी आपण टाकलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, चला thank you, best of luck.